पहिलं इंग्रजांना खाल्लं त्याच्या आदिलशाही निजामशाही कुतुबशाही राजा अरे हजार वर्ष या गोर गरीब मातीचे शेवा शेतकऱ्यांना साऱ्या खाल्लं भारत स्वतंत्र झाला पंच्याहत्तर वर्ष झाले हा मादर चोध हामखोर नालायक आमदार खासदार मंत्री संत्री सरकारी अधिकारी त्यांनी गोरगरीबाला त्या ठिकाणी लुटलं मला सवाल आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे बिंदे आणि या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आठ हजार कोटी विमान घेऊन पडतो पन्नास पन्नास लाखाच्या घड्याळी वापरतो लाज कशी वाटत नाही अच्छे दिन आयंगे अच्छे दिन आयंगे व्यापाऱ्याचे आजचे दिन आले शेतकऱ्याचे का आले नाही सर्व्हिसवाल्या नोकरीवाल्याचे लोकांचे आजचे दिन आले अरे एक साधा तलाठी अठरा हजार रुपये पगाराच्या तलाठीचे दोन दोन कोटीचे घर आणि दोन दोन पन्नास पन्नास लाखाच्या आहेत कुठून येते या अरे हा तहसीलदार हा व्हिडिओ कलेक्टर तुमत्या गावामध्ये येणारा ग्राम शोध त्याच्याकडे पन्नास पन्नास कोटीची हा कलेक्टर याला एक लाख रुपये पगार हे पन्नास पन्नास हजार कोटी घरामध्ये मोठ्याले बंडणी देत आहोत तुमची लाज कुठं जाती हरामखोर नालायक हो आमच्या खोर गरीब शेतकऱ्याच्या खोराच्या मतदार नावावर निवडून येणार नालायक आमदारा खासदाराला मला एवढंच सांगायचंय भेट हो सेवा करतो या काळ्या मातीची सेवा करू आणि आमचा बाप आमचा पोरगा देशावर देशाच्या सीमेवर स्वतःच्या प्राण्याची हो तुम्हाला लाज कशी वाटत नाही हरामखोर भाडव्या हो आमच्या मतदानावर तुमच्या लेकर तुमच्या बायकाला पोराला साड्या घेऊन पाच पाच कोटीची गाडी घेता आणि आम्हाला शेतकऱ्याला कर्ज काढायचे दोन दोन महिने घेऊन उभा करताल तुम्हाला लाज कशी वाटत नाही इंग्रजाच्या पोटच्या हो अरे इंग्रज बरे ते निजाम बरे अरे तो औरंगजेब बरा ते इंग्रज आहे ना रेल्वे काढडी अरे तुमचे पोल दोन महिन्या दोन वर्षामध्ये खसाळून जाते तुमचा रोड कधी कधी इंजिनियर खातो कधी मंत्री खातो कधी तहसीलदार खातो कलेक्टर खातो अरे भाड्या हो स्वतःच्या मायची स्वतःच्या मायची लाज वाटू द्या ज्या सात लाख क्रांतीवरी स्वतःच्या प्राण्याची आहुती या भारत मातेला महाराष्ट्राला या महाराष्ट्रवाड्याला स्वतःचा रक्ताचा सडा होऊन या भारत मातेच स्वातंत्र्य केलं ला। लाज धरा भगतसिंग तेवीसा वर्ष फासावर गेला कशासाठी यासाठी खोरा हो नालायक आणि एक कोटी अरे एक टक्के लोक सत्तर टक्के इस्टेट आली कुठून राही श्रीमंत श्रीमंत होतोय गरीब गरीब होतोय मी सरकारला एकच सांगतो आज मराठा आरक्षणा संदर्भात तुमच्या पायाखालची मातू सरकली उद्या हा शेतकरी दांडके घेऊन तुमच्या घरात जा घुसन ना आणि तुमच्या लेकरा बाळाला बाहेरून हिसाब विचारन अरे आम्ही उलटे आवतो आणतो का आमचं कर्ज फेडायला तयार नाही आम्हाला चार बाय चार ची खोली बांधायला पैसा उरत नाही अरे शेतकऱ्याच्या पोराकडे दहा रुपये तंबाखूचा पैसे घ्यायला राहत नाही तुमच्याकडून आले कुठून आमचं मतदान घेताना अरे भाडे हो, आमचा टॅक्स घेता आमचं जीएसटी घेता आणि आम्हाला करे हा आणि ज्या दिवशी हे साऱ्या मराठवाड्यातील तरुणांना या महाराष्ट्रातल्या तरुणा घराघरात आमदारा खासदार हो मंत्री हो अरे बा, तुम्हाला घराच्या बाहेर तुमच तुमच्या त्या ठिकाणी चापटणा आणल्याशिवाय हे शेतकऱ्याच्या अवलाद राहणार नाही एवढंच सांगतो सावधान राहा आणि येणाऱ्या काळात घराच्या बाहेर कसं निघू देतो बघतोच आम्ही